नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओ तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज डायरेक्ट सुरुवात करते. आज सॅटर्डे आहे आणि अचानक आमचा प्लॅन चेंज झाला आणि आज आम्ही नाश्त्याला काहीतरी वेगळंच बनवलेलं. आज बनवलेलं आहे इडल्या. तुम्हाला काढताना दाखवल्या नाही मी, पण आता माझ्या लक्षात आलं तुम्हाला दाखवायला. हां, तुम्हाला दाखवायला पाहिजे म्हणून दाखवलं. आणि आम्ही हे याचं हे बॅटर आहे ना विकतच आणलेलं, म्हणजे आमच्या विजूदादाच्या लॉन्सवर आहे ना ते आमचे महाराज जे आहे ते बनवतात, तर त्यांच्याकडनं आम्ही आणलेलं आहे. मग त्याला बोलली होती मला टेस्ट करू दे, मग मी तुला सांगेल कशी आहे काय. तर आता आई मस्त डोसा बनवत आहे. इकडं मध्ये सांबर आहे, इकडं बटाट्याची भाजी आहे आणि तिकडे <laughs> ग्रीन चटणी आहे.
वाव.
तर असा आमचा प्लॅन आहे, अचानक ठरलेला आहे तो, अचानक भयानक झालेला प्लॅन. <laughs> तर आता आमच्या आहोंना मी टेस्ट करायला देणार आहे. टेस्ट करणार मग ते सांगणार कशी झाली आहे. बॅटर विकतचं आहे तर थोड्या इडल्या मला सॉफ्ट सॉफ्ट वाटत आहे, म्हणजे असं एकदम मस्त आहे. खाताना कळेल टेस्ट कशी आहे.
आपल्या घरच्या थोड्याशा कडक होतात.
हा मधला भाग आपल्या घरच्या पिठाने ना हा मधला भाग थोडा निबरसर असतो, कडक होतो तो. आता हा मला पूर्ण सॉफ्ट वाटतोय पूर्ण बाजून, बॅटर चांगलं भिजवलेलं, तर टेस्ट कळेल मग मी तुम्हाला दाखवणार. तर आमच्या अहो पहिल्यांदा त्यांना मी टेस्ट करून देणार आहे.
वाटतं.
हा, त्यांना वाढते मी आता, तुम्हाला दाखवते वाटतं.
एक झालाय डोसा.
एक डोसा आमचा झालेला आहे ऑलरेडी. आणि अच्छा, वाटी वाटी मोठी पाहिजे आमच्या आमच्या मोठी वाटी देते मी सांबरसाठी.
मोठी.
आणि सांबरला पण आमच्याकडे जास्त मटेरियल नव्हतं, जितकं होतं टोमॅटो, कांदा, डांगर आमच्या आईनी त्या बनवता घरच्या घरी असं, तर ते सांबर पण बनवलेलं आहे. पण सांबर सारखं वास तर येतोय. आणि इकडे एक डोसा बनवलेला आहे, त्याच्यात मस्त बटाट्याची चटणी पण टाकलेली.
masala dosa.
masala dosa. आणि आता इकडे ग्रीन चटणी मी डिश मध्ये देते यांना, तर ती पण सांगा मला कशी झाली. जर बॅटर चांगलं निघालं आमचं तर आम्ही घरी नाही बनवणार, आम्ही विकत मागवणार. विजूदादाला ऑर्डर. हां, हे इकडच्या बाजून टाकाय. आणि आता आम्ही तिघच आहे, तर एकच भांडं लावलेलं आहे इडलीचं. हां, चार चार इडल्या आलेल्या.
पाच पाच.
हा, पाच पाच आलेल्या. तर आता हे मस्त ताट रेडी आहे आणि आता आमच्या अहोंक मी देणार आहे टेस्ट करायला, मग ते कसं सांगतील तुम्हाला. कसं झालं सरकार?
आम्ही सरकार पण म्हणतो.
एक नंबर.
आत्ताशी मसाला डोशाची टेस्ट घेतली ना तुम्ही, इडलीची सांगा ना. आईने बघ दुसरा पण दिला लगेच सरांना. आणि डायनिंग टेबल खूप सारा पसारा आहे, आता काही करणार नाही. तर माझ्या मामांनी ते द्राक्ष दिलेले हं. तो मामाच्या, मी माझ्या मामाच्या गावाला गेलेले, पण तो व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा राहिलेला, म्हणजे काढलेलाच नाही आम्ही तो. तर त्यामुळे नेक्स्ट टाइम गेले तर मामाचा बाग पण दाखवेल द्राक्षांचा.
एकदम एक्सपोर्ट क्वालिटीचे द्राक्ष असतात.
हा बघा, जावयांना आवडलेली मस्त सोनाका आणि सुधाकर आहे ना माझ्या मामाची द्राक्षे, तर छान आहे. मुंबईला आता एवढी खास क्वालिटी.
सध्या संपले. नेक्स्ट टाइम तुम्हाला कॉन्टॅक्ट वगैरे सगळं देणार, तुम्ही ऑर्डर करू शकता.
हा, छान आहे. आवडली. इडली कशी झाली सांगितलं नाही.
मीठ बरोबर आहे का?
एकदम मस्त, सॉफ्ट, एकदम अशी एकदम छान लागते. सॉफ्ट सॉफ्ट.
म्हणजे आवडलं. नेक्स्ट टाइम विजू दादाला सांगावं लागेल की आम्हाला देत जा म्हणून.
ते विकत येतात बघ, ते असे भोपूवाले पॉप पॉप पॉप, त्याच्यासारखी इडली एकदम मस्त आहे, सॉफ्ट सॉफ्ट.
अच्छा, त्या भोपूवाले पण खाल्लेले, पॉप पॉप करत येणारे इडलीवाले, त्यांच्याकडनं पण खाल्लेली आमच्या आवडणी सरकारांनी. हा सरकार आमचे, दुसरं कोणतंच सरकार नाही, आमचं एकच सरकार.
येस.
<laughs> तर छान आहे, मस्त. मला असं वाटतं तिकडं आईंचं चालू आहे, पण खूप सारा पसारा आहे. पण आता किचन म्हटलं का पसारा येणारच. तर चलो, मी पण एखादं बनवून बघते. चलो, मस्त हा थर्ड झालेला आहे. आईनी केलेला आता आमच्या सरकारांना देते. तर तुम्हाला आवडलेलं दिसतंय, आमच्या सरकारांना आवडलेलं दिसतंय खूप सारं. आवडलं ना?
येस.
अरे यार, चिटक चमचीने काढवते काढते. हा, अगं बाई, निघ ना बाबा.
चमचा देऊ का?
नाही झालं ते खाली चिटकलं तुपाचं हा, तूप पण ठेवलं होतं.
हा, ठेवला होता ना ते. हा, यावेळेस आपण तुपामध्ये करतोय.
हा, तर आता मी आई तुम्ही ते खाली तेल टाकलं तू.
आपण का तुपात करतोय? आपण कुठं खाल्लं होतं?
आम्ही हा एकदा ना आम्ही मुंबईला बनाना लीफमध्ये, साऊथचंच आहे ते, बनाना लीफमध्ये ना आम्ही डोसा खाल्लेला. तर तो कोणता मसाला, पोडी मसाला ना, तर पोडी मसाला आणि डोसा एकदम मस्त क्वालिटी होती. आणि ते त्यांचं हे मसाला, बटाट्याची भाजी पण प्रॉपर तुपातलीच होती. तर आम्ही म्हणून आहे ना तुपातला करतोय. तर मी अशा पद्धतीने टाकलेला आहे माझा, जसा जमेल तसा टाकला.
हम्म. बस बस.
थोडासा मला खायचा आहे तर मी थोडासा, मला थोडंसं जाडसर आवडतं, पातळ तर कडक होतो.
थोडं गॅस वाढव. हां, फ्लेम.
तर मी जास्त हे करत नाही. तर हा मी आमच्या आवडला देणार आहे,
हम्म.
त्यांना आवडतं की नाही.
आणि मस्त असं तूप टाकायचं. नेक्स्ट टाइम आम्ही ना तो पोडी मसालाची रेसिपी बघू कशी आहे, ती पण दाखवते.
किंवा विकत आणू.
हा काय?
किंवा विकत आणू.
हा, विकत किंवा हा करू, शक्यतो करणार नाही, विकतच आणू, तर ते दाखवू आम्ही म्हणजे कसं असतं. आणि कालचा पिक्चर मी तुम्हाला बोलले आर्टिकल 370, तर एकदा अवश्य पूर्ण फॅमिली बरोबर जाऊन बघा, बघण्यासारखा आहे.
रिव्ह्यू टाकलाय.
हा, रिव्ह्यू टाकलेला आहे, तुम्ही बघितला असेल नसेल एकदा बघा, पण मला छान वाटला, फॅमिली बरोबर बघण्यासारखा आहे तो, बघा तुम्ही अवश्य. आणि थिएटरला जाच एकदा बघा, म्हणजे थोडंसं आपलं कसं वातावरण पण चेंज होतं, मूड फ्रेश होतो, तर चालेल, चांगला आहे तो, बघा. म्हणजे दाखवलेला आहे. तर थोडा झालेला आहे आमचा,
हम्म.
थोडंसं काढायच्या बाजून तूप टाकून घेते, म्हणजे निघेल आहे आता इकडच्या बाजून
हम्म, हम्म.
झालेला आहे. आता मी मस्त मसाला टाकते त्याच्यामध्ये.
कोणी कोणी पूर्ण पसरवतो पण. पण हा सेंटरला पण.
हा, आम्ही सेंटरला ते पसरवून चांगलं नाही लागत, सेंटरला भाजी मिळते आपल्याला.
हम्म. हम्म.
तर ते, आणि मला बटाट्याची भाजी खूप आवडते.
हम्म.
आमच्या आहोंना पनीरची जशी आवडते एकदम फेवरेट आहे, तशी माझी बटाटा फेवरेट आहे, तर मला खूप आवडते, अशीच भाजी आवडते मला येल्लोवाली. म्हणजे बटाटा कशा प्रकारचा दिला तर मी खातेच, पण मला जास्त फेवरेट भाजी ही. तर अशा प्रकारे माझा झालेला आहे फायनली झाला.
हम्म. हम्म.
हे बघा मी केलाय, बघा मी केलाय, इकडे बघा मी केलाय.
हम्म. हम्म.
आणि हे मामाच्या मामाकडनं द्राक्ष आणले, ते पण चालू टेस्टला.
येस.
आता म्हणजे सोना का याच्यापेक्षा मोठा माल होता, तर आता हा
शेवटचा म्हणजे राहिला.
शेवटचं संपलं, एवढेच आहेत.
लास्टचा राहिला, हा तुम्हाला दाखवायचा राहिला माझा. तर नेक्स्ट टाइम मी गेले का मामाचा बाग पण दाखवेल आणि द्राक्ष पण दाखवेल.
हा खास तुझ्यासाठी ठेवला होता त्यांनी, बाग काढला होता ना.
हा, माझ्या मामानी ना, आम्ही मुंबईला होतो ना, माझ्या मामानी ना पूर्ण बाग संपवला होता, म्हणजे एक्सपोर्टला तो त्याने विकून टाकलेला, पण माझ्यासाठी खास 2 झाडं ठेवले त्याने आणि मला मस्त एक पेटी भरून दिलेला.
हा. हम्म.
ते माझ्या अचानक मी थोडी गडबडीत निघून गेले, त्याच्यामुळे दाखवायचं राहिला. नेक्स्ट टाइम गेले तर मी तुम्हाला बाग पण दाखवणार, द्राक्ष पण दाखवणार, आणि माझ्या मामाची तिकडच्या माझ्या मामीची त्यांची आजीची त्यांची सगळ्यांची ओळख करून पण देणार.
हम्म.
मी पण आता फायनल नाश्ता करते आणि मी माझा रिव्ह्यू देते कसं लागलं मला कसं नाही. पहिली इडलीच खाते मी, तर सांगते.
इडली एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे काहीच टेन्शन नाही. थोडं आपल्या आपल्या घरच्या पिठाने थोडंसं इथं आहे ना, थोडं कडक होतं, निबर होतं, तर हे तसं काही नाही, एकदम सॉफ्ट आहे बघा, एकदम असं स्पंजी स्पंजी छान आहे. तर छान वाटलं मला. आता मी बसले, आमच्या आई मला देत आहे करून, छान लागलं. आता मी याची डोसा पण दाखवणार आहे कसं खावं. भारी झालेलं आहे. आमच्या पप्पांना असं कडक कडक आवडतं, आमचे पप्पा पाहिजे होते, पण जाऊ, नेक्स्ट टाइम आमचे पप्पा पण बरोबर राहणार तर मी तेव्हा करेन. तेव्हा म्हणजे मग मी विजूदादाला सांगून आहे ना विकतच बॅटर मागवेल, ते घरी नाही. पुढे नेक्स्ट टाइम मी विकतच मागवणार आहे, कारण की खूप छान होतं.
हे घे.
आणि हा, हे आमच्या आवडणी ना टेस्ट केलेली नाश्त्याबरोबरच, म्हणजे याच्याबरोबर हे पण खाल्लेले.
टेस्टला.
छान अशी आंबट चाट, आपण चाट खातो ना तर तशी टेस्ट लागते, छान लागते. म्हणजे हे मी आमच्या आवडीला मीच सांगितलेलं आहे.
जेवणाबरोबर ना.
जेवणाबरोबर आईंना पण माहिती नव्हतं, आईंना पण माहिती नव्हतं, आमच्या नाही म्हणजे घरामध्ये कोणालाच माहिती नव्हतं.
मलाही आवडलं होतं. जेवण चाट मसाला.
मी सांगितलं, नवीन इन्व्हेन्शन त्यांना खायला लावलं, करा असं करा, तर त्यांनी केलं, त्यांना खूप आवडलं. नाश्ता झालाय, आता किचन आवरावर करायची, पुसून क्लीन करायचंय. आणि आमच्या आईना चहा ठेवताय. नाश्ता झाला का त्यांना चहा आवडतो, तर त्या चहा ठेवताय मस्त. आई, त्यांना सांगा तुम्ही चहा कसा ठेवता.
हा, चहा <laughs> चहा पिल्यावर थोडंसं फ्रेश वाटतं मग जरा.
तेव्हा त्यांना फ्रेश वाटतं, छान वाटतं.
हम्म.
म्हणजे आमच्या आहोंना आमच्या आईना चहा पिण्याची आवड आहे, तर आम्हाला चहा प्यायला बोलवलं असं तर आमच्या आईना आमच्या आहोंना बोलवत जातो, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. हम्म.
आणि नॉर्मल आणि साखर नॉर्मल टाकतात ते, जास्त गोड नाही पित, म्हणजे एकदम फिक्का फिक्का, म्हणजे एकदमच फिक्का. आम्ही 6 मेंबरला फक्त अर्धा चमचा साखर टाकतो. आता तर मग मी माझ्या नातेवाईकांना सांगितलेलंच आहे, तुम्हाला पण सांगते, साखर आमच्याकडे नसतेच जास्त, म्हणजे आम्हाला साखर लागत नाही जास्त. किराणामध्ये पण आम्ही एकदम कमी आणतो, म्हणजे 2-3 किलोच आणतो, कधी हलवा वगैरे जर केला तर, नाहीतर मग नसतंच आमचं चहामध्ये असं. तर आता मस्त चालू आहे आमचं. आणि भरपूर दिवसांना आता गप्पा पण राहिलेल्या आपल्या, गप्पा पण मारू म्हटलं तुमच्याशी, तर गप्पा पण मारते. आता उन्हाळा सुरू झाला की परत थोडेसे कामं, मिरची मसाला, परत वाळवणीचे काय चिप्स म्हणजे वेफर्स वगैरे, साबुदाणा पापडी, अजून काय असतंय? कुरड्या आम्ही करत नाही, माझी मम्मी देते आम्हाला कुरड्या. <laughs> त्यामुळे कुरड्या करायचं काही टेन्शन नाही. आणि माझ्या मम्मीने दिलेलं आहे. अजून आमचे दोन डबे.
आम्ही माझ्या सासूबाई होत्या तेव्हा आम्ही करायचो.
तेव्हा हा, आईच्या सासूबाई होत्या.
ते पण आम्ही मिक्सरमध्ये दळायचो.
मिक्सरमध्ये दळून करायच्या त्या, पण आता कसं प्रत्यक्ष घाट घेऊन केलेलं एकदम मजा वेगळी असते ती. पण मला नाही आवडत करायला, माझ्या मम्मीने दिलेले. अजून आमच्या काय दोन डबे भरलेले आमच्या कुरड्यांचे, तर यावर्षी कुरड्या नाही राहणार, कॅन्सल कुरड्या. फक्त ते आपले उपवासाचेच पदार्थ बघू आपण ते. आणि आमच्या आमच्या तिकडे काम चालू आहे, त्यांची बडबड पण तुम्हाला ऐकू येत असेल. आणि असंच गप्पा ते चालू आहे. चहा चहा झाला का मी परत तुमच्याशी स्पेशल मध्ये गप्पा मारेन. मी थोडंसं बाहेर पण जायचंय, तर गप्पा जास्त होतील होतील नाही होतील म्हणून म्हटलं आताच बोलून घेऊ तुमच्याशी. तुमच्याकडे कामं सुरू झाले का वाळवणीचे, तर ते पण मला तसं सांगा तुम्ही. असं अजून काय बोलणार आई? अजून काय बोलायचं तुम्ही सांगा, तुम्ही गप्पा मारा.
तिकडे आरामात चहा पिता पिता मारूया.
कुठे?
हॉलमध्ये गेल्यावरती.
हा, तिकडे गेले का मी तुमच्याशी अजून गप्पा मारणार आहे.
आता कामामध्ये, आता सध्या कामा.
तर आता पटपट हा माझे भांडे पण खूप सारे तुम्हाला दाखवते. माझे भांडे बघा किती एवढे मला भांडे घासायचे. ते भांडे झाले का मग मी तुमच्याशी स्पेशल गप्पा मारणार आहे. तर चला चहा पिता पिता गप्पा, म्हणजे मी चहा नाही पिणार आहे, आमच्या आई नावच पिणार आहे.
चहा पिता पिता.
मी फक्त त्यांच्याबरोबर बसणार आहे, त्यांना मैफिलमध्ये सामील होणार बस. चलो, काय करताय?
काम.
हे बघा, फुल तयारी करूनच बसलेले आमच्या बघा.
येस.
का बरं बसले असं?
थंडी वाजते मला थोडी. थंडच आहे म्हणजे इथे. आपल्या घरात जास्त थंड असतं बाहेर.
हम्म.
नाही, पण रात्री थंडी होते. हे बघा चहा मस्त इकडं, आमच्या आई पण मस्त.
मस्त आमचं आता खाणं पिणं झालंय, नाश्ताच होतं पण ते आता आमचं जेवणच झालंय समजा ते. आता हम्म.
म्हणजे आता जेवण नाही करणार आहे असं मला वाटतंय. म्हणजे आज मला सुट्टी हा जेवणाला.
<laughs> मस्त आता मग चहा घेतो त्याच्यावर.
हा नाही, त्याच्यावर म्हणजे आमच्या आईंना आमच्या आहोंना दोघांना नाश्त्यानंतर चहा लागतोच लागतो.
<laughs>
म्हणजे रोज त्यांचं 10 किंवा 11चं टायमिंग आहे चहा पिण्याचा, बरोबर ना?
हम्म.
येस.
फुरफुर करू नका ना पिऊ.
ती एक ॲड एक सुर के पिऊ.
सुरके पिऊ. हा, ते काय सुरके नाही प्यायचं आपल्याला. तर मस्त असं चालू आहे गप्पा टप्पा. मी तुम्हाला दिसते ना, मी तुमच्याशीच गप्पा मारते. आणि तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना आपण, मी तुम्हाला बोलले होते की आमचे पप्पा तिकडे हनुमानाच्या मंदिरात जाता, तर तिकडचा एक व्लॉग घेणार आहे मी. छान आहे, मस्त मंदिर आहे. आणि आपण तिकडे लेविट मार्केट बघूया, चालेल ना?
येस.
हां, लेविट मार्केट पण मी दाखवेल तुम्हाला. आम्ही जाणार आहे तिकडे, जातो आम्ही म्हणजे तिकडे. आणि अजून आहे, अजून एक मूवी बघायचं मी तुम्हाला बोलले. कालचा मूवी बघितला, तर त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून बोलले होते की अजून एक मूवी बघणार आहोत आपण. तर तो बघणार आहे का आमच्या आहोत लगेच खुश झाले. त्यांना मूवी म्हटलं का थोडंसं लगेच, थोडं लगेच नाही, थोडं जास्तच लगेच <laughs> खुशी येते, डायरेक्ट खुशी.
येस.
<laughs> कारण की ते एक बहुतेक म्हणजे 95% पिक्चर ते थिएटरमध्येच बघता. तर असं आहे. आणि मला काही जास्त हे नाही, पण मी फक्त फॅमिली बरोबर जाते, एक एन्जॉयमेंट असते, तर ती एन्जॉयमेंट करते मी पण. म्हणजे लग्नाच्या अगोदर मी जायची, पण जसं आमच्या आवडणं बेड पिक्चरचं म्हणजे थिएटरमध्ये जाऊनच बघायचा, इतकं नाही आहे मला. आहे नॉर्मल.
पप्पांना पण आहे, पण पप्पांना टाइम नसतो
म्हणजे आमच्या पप्पांना पण आवड आहे.
थिएटरमध्ये जाऊन बघायचं.
अच्छा, पण आमच्या पप्पा ऑफिसमुळे थोडंसं हे होता, नाही तर त्यांना पण तीच आवड आहे.
आजी सुद्धा बघायची.
आजी पण ते.
तेव्हा 4 आणे रुपये तिकीट राहायचं, आजी सुद्धा बघायची.
बघा, माझे पप्पा पण बघायचे, म्हणजे बघायचे फ्रायडेला जो पहिला रिलीज होईल त्या थिएटरला जाऊनच बघायचा. पण नंतर नंतर ते आता एकदा टीव्ही घरात आली का कोणी जास्त थिएटर हे नाही करत, तर असं नाही.
येस.
तर आता माझे पप्पा खूप रेअरली जातात, नाही तर म्हणजे दर फ्रायडेला, म्हणजे आठवड्याच्या फ्रायडेला जो मूवी रिलीज व्हायचा त्याला जायचे. आणि आता एक रिव्ह्यू घेणारे असतातच आपल्याकडे, तर आमचे पप्पा नेहमी टीव्ही दिसायचे आम्हाला, का रिव्ह्यू घेतलेला यांचा, आणि आले आमचे पप्पा असं. पण आता सध्या बंद आहे. आणि मी इथं आमच्या आहोंमुळेच जाते. मला काही काही मूवी आवडतात. माझा फेवरेट सलमान खान, तर मी सलमान खानची मूवी सोडत नाही. बाकीचे आहे, पण माझा बेस्ट म्हणजे बेस्ट सलमान खान. माझ्या पप्पांचा आहे अमिताभ बच्चन. आई पप्पांचे कोणते?
विनोद खन्ना, अजून कोण? इतकं मी नाही सांगू शकत.
बघा, विनोद खन्ना. पण आमचे पप्पा सॉन्ग म्हणतात बरं का, त्यांना सॉन्ग म्हणजे गाणं गुणगुण करता, म्हणजे आता ते बोलतात. आणि आमच्या पप्पांनी क्लासेस पण लावलेले, मी तुम्हाला सांगून देते गाण्याचे. तर आमच्या आहोंनी त्या दिवशी लग्नातलं ते सॉन्ग टाकलेलं नाही, नाही पण आमच्या आहोन पप्पांनी गाणं छान बोललेले, त्यांच्या बड्डेच्या दिवशी गाणं बोलले, ते छान बोलले, मला आवडलं.
आणि अजून असंच म्हटलं निवांत म्हणजे गप्पा टप्पा मारूया. गप्पा होती नाही आपल्या. तुम्ही कमेंट करून पण सांगत नाही तुम्हाला गप्पा कशा आवडतात. तुम्ही पण मारते नाही माझ्याशी गप्पा. आणि लाईक, शेअर, subscribe करत चला, म्हणजे मला कळत जाईल तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात. आणि तुमचा जसा सपोर्ट मला मिळेल तसं तसे नवीन नवीन व्हिडिओ मला बनवण्यात अजून आनंद वाढेल. पण जसा सपोर्ट वाढवाल तसं मी करत चालेल. आणि तुम्ही कमेंट करून सांगत जा की आम्ही बघतोय, तुम्हाला आवडता की नाही आवडत. लाईक, शेअर, subscribe, share पण करत चला. असंच
काही सजेशन द्यायचं.
सजेशन देत जा. मला एका म्हणजे असं फेस टू फेस दिलेलं माझं सजेशन की मी व्हिडिओमध्ये फास्ट बोलते. तुम्हाला वाटत असेल मी फास्ट बोलते तर तसं मला सांगा की स्मिता तू खूप फास्ट बोलते. पण मी नॉर्मलचं असंच बोलणे माझं घरामध्ये पण मी नॉर्मलची ह्याच याच्यामध्ये बोलते फास्ट फास्ट असंच. आणि उद्याचा मूवी बघू शक्यतो आम्ही बघणार आहे. आज जाणार आहोत, सॅटर्डे आज. तर मी तुम्हाला बोललेले की आपण मंदिरात जाणार, तर तिकडचं दाखवेल मी आज. तर अशा प्रकारे झाला ह्या गप्पा. तिकडे निघायची घाई आमचं काम झाल्याच्या नंतर आम्ही निघणार आहोत. थोडं लांब आहे आमच्या घरापासून, थोडं म्हणजे भरपूरच लांब आहे, कारण की आमच्या आहो नेहमी बिझीच असतात. तर चला आपण डायरेक्ट मंदिरात भेटूया. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भेटते. तिथलं तुम्हाला मी दाखवते, मंदिर दाखवेल, लेविट मार्केट दाखवेल. आणि आपण खंडोबा टेकडीचा व्हिडिओ काढलेला आहे ना, हा टेकडी, तिकडे टेकडी पण आहे, तर छान आहे, ते पण मस्त आहे. पण आज स्पेशल आपण मंदिरात, हनुमानाच्याच मंदिरात जाणार, तिथलं दाखवणार आहे मी. तर चलो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लवकर भेटते. तुमची लाडकी स्मिता. Bye bye.
Bye. <laughs>